नगरपंचायत, नगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुका या येत्या 2 डिसेंबरला होणार आहेत. कार्यकर्त्यांनी जोमात तयारी सुरू केली आहे, सगळेच कामाला लागलेत आणि सोबतच काही ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी आरक्षण सोडत देखील झाली आहे. आणि ह्यातच साताऱ्यातल्या ज्या घडामोडी आहेत त्या चर्चेचा विषय ठरत आहेत, कारण साताऱ्याच्या राजघराण्यातील दोन महिलांची नावे या चर्चेत महत्वाची आहेत. एक म्हणजे Vedantika Raje Bhosale आणि दुसरे आहेत त्या Vrushali Raje Bhosale. पण ही नावे बदलण्याची शक्यता देखील आहे, कारण आरक्षण सोडत ही खुल्या प्रवर्गातून झाली, त्यानंतर या घराण्यातील त्या दोन महिलांची नावे चर्चेत आली, पण तरीही नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारीच्या गाठीभेटी अजून सुरूच आहेत. त्यामुळे हे नावे चर्चेत आली जरी असली तरी पुढे काय घडेल, कशा पद्धतीने घडेल, कोण नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार असेल हे बघणं फार महत्वाचं आहे. पण आता या दोन्ही महिलांची नावे जी चर्चेत आली आहेत त्यांच्याबद्दल आपण थोडी माहिती घेणारच आहोत, पण सोबतच साताऱ्यामध्ये ज्या निवडणुकांचं वातावरण आहे त्यात काय काय गोष्टी घडताय हेही आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात Cut To Cut. राज्यात सध्या निवडणुकांचे वारे वाहत आहेत, त्यामुळे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय ते म्हणजे महानगरपालिका निवडणुकांकडे. त्यातच सातारमध्ये कधी काळी एकमेकांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जाणारे 2016च्या पालिका निवडणुकीत एकमेकांविरुद्ध शड्डू ठोकलेले दोन्ही राजे आता सातारा पालिकेत एकत्र येणार आहेत. ज्या क्षणाची सातारकर इतके वर्षांपासून वाट पाहत होते त्याचेही नगराध्यक्ष पदासाठी Vedantika Raje Bhosale आणि Vrushali Raje Bhosale या दोघींचं नाव चर्चेत आहे. त्यामुळे सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीत काय होणार याची सगळ्यांनाच उत्सुकता लागून आहे. आता नगराध्यक्ष पदासाठी ज्या दोन राजघराण्यातील महिलांचे नावं चर्चेत आहे त्यांच्याबद्दल आपण थोडं जाणून घेणारच आहोत, पण त्याआधी कुठे कुठे कशा पद्धतीचं आरक्षण सोडत झालं हे देखील जाणून घेऊयात. सातारा नगरपालिकेतील नगराध्यक्ष पदाचं आरक्षण खुल्या प्रवर्गात म्हणजेच ओपन कॅटेगरीमध्ये झाल्याचं पाहायला मिळालं. Shivendra Raje Bhosale यांची पत्नी Vedantika Raje Bhosale यांचं नाव संभाव्य उमेदवार म्हणून चर्चेत आलंय आणि सोबतच ज्येष्ठ नेते कैलासवासी शिवाजीराजे भोसले यांच्या कन्या Vrushali Raje Bhosale यांनी देखील उमेदवारीसाठी नाव दिलं असल्यामुळे त्यांची चर्चा सुरू झाली. सोबतच आता नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांची घोषणा झाली. या निवडणुका येत्या 2 डिसेंबरला होणार आहेत. सातारा जिल्ह्यात नगरपालिका आणि एक नगरपंचायत, सातारा नगरपालिका, फलटण, वाई, कराड, महाबळेश्वर, रहिमतपूर, म्हसवड या पालिका आणि मेंढा नगरपंचायत यांचं नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीची आरक्षण सोडत झाली. पाचगणी आणि मलकापूर येथे अनुसूचित जातींचं आरक्षण आलं आणि सातारा, फलटण, वाई, कराड, महाबळेश्वर, रहिमतपूर, म्हसवड पालिका आणि मेंढा नगरपंचायतीत खुल्या प्रवर्गाचं म्हणजेच ओपन कॅटेगरीचं आरक्षण पडलं, ज्यामुळे इच्छुक उमेदवारांनी निश्वास सोडला आणि उमेदवारीसाठी पक्षाच्या गाठीभेटी सुरू झाल्या. आणि या सगळ्या घटनेचं राजघराण्यातील Vedantika Raje Bhosale आणि Vrushali Raje Bhosale यांच्याबद्दल आपण जाणून घेऊयात. तर Vedantika Raje Bhosale या भारतीय राजकारणी आणि सातारा मतदारसंघातील महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य Shivendra Raje Bhosale यांच्या पत्नी आहेत. सुरुवातीच्या काळात त्यांनी अनेक स्थानिक कार्यक्रमांमध्ये सहभाग घेतला, ऐतिहासिक स्थळांना भेट दिला, प्रतापगड आणि अजिंक्यतारा किल्ला यासारख्या ऐतिहासिक स्थळांना भेट देताना त्यांचा विकास आणि व्यवस्थापनात सहभागी होताना देखील त्या दिसल्या आणि पर्यावरण कारणासाठी वकिली देखील केली. अशा सगळ्या सार्वजनिक उपक्रमांमध्ये त्या सहभागी राहत होत्या. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यातल्या सून म्हणून त्यांची सातारामध्ये मोठी प्रतिष्ठा आहे.
सोबतच त्यावेळी नगराध्यक्ष पदासाठीच्या उमेदवारीसाठी त्यांचं नाव Shivendra Raje Bhosale यांनी घोषित केलं आणि सोबतच दुसऱ्या बाजूने उतरल्या त्या Vrushali Raje Bhosale. तर प्रतापसिंह राजे भोसले, अभयसिंह राजे भोसले, Shivendra Raje Bhosale, Udayan Raje Bhosale या सगळ्यांनी राजकारणामध्ये स्वतःचं स्थान निर्माण केलं. अनेकदा त्यांच्यात वाद झाले तर अनेकदा त्यांच्यात एकी पाहायला मिळाली, पण तिथेच एक वाडा नेहमी पडद्याआड राहिला, तो म्हणजे अदालत वाडा, जिथे ज्येष्ठ नेते कैलासवासी लहान शिवाजीराजे भोसले त्यांच्यासोबतच त्यांची मुलगी वृषालीराजे भोसले या देखील राहत होत्या. लहान छत्रपती शिवाजीराजे भोसले यांच्या कन्या वृषालीराजे भोसले या छत्रपती घराण्याच्या 13व्या वंशज आहेत. अनेकदा चर्चेत आलेल्या वृषालीराजे भोसले यावेळी पण नगराध्यक्ष पदासाठीच्या निवडणुकीला उभ्या राहिल्यामुळे चर्चेत आल्या आहेत. एकीकडे Shivendra Raje Bhosale आणि Udayanraje भोसले हे दोन्ही एकत्र येऊन निवडणूक लढवणार आहेत अशी चर्चा सुरू झाली, किंबहुना अशी बातमी असताना दुसरीकडे नगराध्यक्ष पदासाठी राजघराण्यातल्या दोन्ही महिला एकमेकांसमोर उमेदवार म्हणून उभ्या आहेत. मात्र यामागेही एक ट्विस्ट आहे. नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार ऐनवेळी बदलले जाऊ शकतात, कारण Vrushali Raje Bhosale आणि Vedantika Raje Bhosale यांच्या नावाची चर्चा जरी सुरू असली तरी अजूनही नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी गाठी भेटी चालूच आहेत. त्यामुळे काय घडेल पुढे हे पाहणं फार महत्वाचं आहे. साताऱ्याच्या जनतेसाठी ही निवडणूक फार मनोरंजक राहील असं दिसून येत आहे. आणि आता 2016 मध्ये झालेल्या निवडणुकात काय काय घडलं याबद्दल पण आपण थोडी माहिती घेऊयात. 2016 साली सातारा जिल्ह्यातील नगर परिषद निवडणुकांमध्ये विविध ठिकाणी वेगवेगळ्या पक्षांनी आणि स्थानिक आघाड्यांनी आपलं वर्चस्व दाखवलं. सातारा नगर परिषदेत उदयनराजे भोसले सातारा विकास आघाडीने 22 जागा जिंकून बहुमत मिळवलं, तर Shivendra Raje Bhosale नगर विकास आघाडीने 12 जागा मिळवल्या. नगराध्यक्षपदी उदयनराजे गटातील माधवी कदम यांची निवडणूक झाली. फलटणमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने 17 जागांवर विजय मिळवून बहुमत मिळवलं. काँग्रेसला 8 जागा मिळाल्या आणि नगराध्यक्षपदी नीता नेवसे या काँग्रेसच्या नेत्या निवडल्या गेल्या. कराडमध्ये काँग्रेसने 16 जागा जिंकून आघाडी घेतली. राष्ट्रवादी 6, भाजप 4 आणि इतरांना 3 जागा मिळाल्या. मात्र नगराध्यक्षपद भाजपच्या रोहिणी शिंदे यांनी मिळवलं. वाईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने 14 जागा मिळवत जागा राखली. काँग्रेसला 6 जागा मिळाल्या, पण नगराध्यक्षपदी भाजपच्या प्रतिभा शिंदे या निवडल्या गेल्या होत्या. म्हसवडमध्ये राष्ट्रवादी भाजप रासप आघाडीने 10 जागांवर विजय मिळवला. काँग्रेसला 7 जागा मिळाल्या आणि नगराध्यक्षपदी राष्ट्रवादीचे तुषार विरकर यांची निवड झाली. रहिमतपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने 13 जागांवर विजय मिळवत बहुमत मिळवलं. काँग्रेसला 4 जागा मिळाल्या आणि नगराध्यक्ष पद आनंद कोरे हे राष्ट्रवादीचे नेते निवडले गेले. महाबळेश्वरमध्ये राष्ट्रवादी स्थानिक आघाडीने 11 जागा जिंकून आघाडी घेतली. शिवसेना स्थानिक आघाडीला 6 जागा मिळाल्या आणि नगराध्यक्षपदी स्वप्नाली शिंदे म्हणजेच राष्ट्रवादीच्या नेत्यांची निवड झाली. 2017 साली साताऱ्यातील राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल झाल्याचं दिसून आलं. 2016 मध्ये एकमेकांविरुद्ध लढलेल्या सातारा विकास आघाडी आणि नगर विकास आघाडी या दोन्ही गटांनी यंदा एकत्र निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. दोन्ही राजे सोबत आलेले असताना राजघराण्यातील दोन महिला एकाच पदासाठी उमेदवार म्हणून चर्चेत आहेत. सोबतच सातारामध्ये जे निवडणुकीचं वातावरण निर्माण झालंय म्हणजेच सगळेच जोमाने कामाला लागलेत. अनेक उमेदवार मोठ्या नेत्यांच्या गाठीभेटी घेतात, कारण उमेदवारी मिळवायची असेल तर मोठ्या नेत्यांचं अप्रुव्हल मिळणं गरजेचं आहे. त्याच निमित्ताने अनेक नेत्यांच्या कार्यालयावरती गर्दी पाहायला मिळते. निवडणुकांच्या दरम्यान विविध चर्चा रंगल्यात आणि या सगळ्या घडामोडींसोबत निवडणूक कशा पद्धतीने पार पडेल हे पाहण्याची उत्सुकता सगळ्यांनाच लागू नये. तोपर्यंत तुमचं यावर मत काय कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.